ज्येष्ठ सेवक सेविकांना बालगोपाल, वेळ कमी असल्यामुळे मी शॉर्टकट म्हणजे थोडक्यात margdarshan घेतो, कोणाचं जास्त मी नाव घेत नाही. म्हणून एक बाबांना मानवाला सेवक हे पदवी काऊन दिली याचा तुम्हाला अर्थ सांगतो. पहा, सेवक म्हणजे दुसऱ्याची सेवा करणारा. आता ती सेवा मी अनेक परी होतो तरी करत होतो. आता यांच्यावरचाच एक अनुभव या माली भाऊ, तेव्हा मी नव्हतो, अनेक परी होतो, पण माझ्यामध्ये एक आदत अशी होती, मी मार्गात नसून सुद्धा मी कोणी माझ्या घरी दरवाजावर आलं रात्री बेरात्री तर मी कोणाला नाही हा शब्द कधीच नाही वापरला. यांची मुलगी जी निधी नावाची आहे, तिने आता जे margdarshan केलं तिसऱ्या नंबरची, ही मुलगी बाईच्या पोटात होती आणि त्या पिरियडमध्ये दादूरामजी आणि माझी काय परिचय नाही होता, फक्त मी दादूला एक नात्यानं म्हणून ओळखत होतो. त्या पिरियडमध्ये छत्री धरून आले मालवीजी आणि दादूरामजी, घरी आले, दरवाजा ठोकला, दरवाजा उघडला, पाणी इतका होता काय रोडवर इतकाला पाणी होतं. अशा पिरियडमध्ये त्यांना काढला, ऑटोमध्ये बसवलं आणि मेडिकलला. भगवंताला मी त्या पिरियडमध्ये ज्या देवाला मानत होतो त्या देवाची पहिली आराधना करत होतो. म्हणजे माझ्या इथं महालक्ष्मी वगैरे राहते, तर मी देवीची पहिली आराधना, देवी यांना मी नेतो आणि सुखरूप पोहोचवणारे तुम्ही आहे आणि तुम्ही माझ्यासोबत राहून गाडी घोडा एवढ्या पाण्यातून जेव्हा ऑटो जात होता, असा पाणी उडत होता, तरी पण आम्हाला मेडिकलपर्यंत पोहोचलो आणि त्या बाईची डिलिव्हरी चांगल्या रीतीने झाली आणि ते बाई सुखरूप गेली. त्याच्यानंतर एक राजकुमार म्हणून इथं सेवक होता आपल्या वस्तीमध्ये, सर्वेच पुरा ओळखतेच त्याला, पण बाकी नवीन सेवक नाही ओळखत. त्या पत्नीला HIV positive झाली होती, तर तो बिचारा पैसे लावलो, परेशान होऊन गेला. शेवटी पहा, आम्ही त्या सेवकिनेसाठी वस्तीमध्ये हिंडून वर्गणी जमा करून जेवढी मदत करायची मी ऑटोमध्ये नेत होतो. त्यानं म्हणलं आपल्याला मेडिकलला जायचं आहे, मी 1 रुपया बी नव्हतो घेत, पालोऱ्याले दर्शनासाठी न्यायचं आहे, घेऊन जात होतो. मेडिकलमध्ये ॲडमिट केलं त्या बाईला आणि आपली मोठी charcha baithak होती, डोंगे काकाजीनं सर्व सेवकाला जे काही मदत होती ते मदत त्यांनी काकाजींनी घेतली. 3000 काही रुपये जमा झाले होते. मला का म्हणते राजूबाबू म्हणते हे पैसे एवढे जमा झाले आहे आणि त्या बाईले सेवकाला देऊन देशील. म्हटलं ठीक आहे काकाजी. 3000 काही रुपये माझ्या खिशात होते. त्या सेवकीनं तर मेडिकलला भरती केलं होतं. आता सवारी मारता मारता मला झाला वेळ, 12 वाजले होते. 12 वाजता बिलकुल त्या सेवकाचा फोन आला, राजूबाबूंची बाई गेली.
तसंच मी धंदा तिथं गेलो मेडिकलमध्ये, त्या बाईची डिस्चार्ज वगैरे कार्ड वगैरे घेतलं, लेखापडी केली, बाईला घरी आणलं. त्या बाईच्या म्हणजे अंतिम क्रियापासून तर सर्व कार्यक्रम तर तेरवीपर्यंत सर्व सेवकाच्या पैशानं झाला. तिचे नातेवाईक आले, आम्ही एक शब्द विचारला नातेवाईकला, याचा म्हणे याचा जो अंतिम सामोरचा जो कार्यक्रम करायचा आहे कसा करायचा, ते म्हणे तुम्हीच पहा. ठीक आहे, आम्ही माझ्याजवळ ते काकाजीनं दिलेले पैसे जमा होते, त्याच पैशातून आम्ही तिथं सद्गतचं सामान आणलं, तिची सद्गत केली. दुसऱ्या दिवशी त्याची इच्छा होती त्या बाई मालकाची काहीची राखड आपण पालोऱ्याला नेऊ. ठीक आहे. दुसरा एक ऑटो मी भाड्यानं ठरवला, 2 ऑटोमध्ये जी राखडसुद्धा पालोऱ्याला घेऊन गेलो. त्याच्यानंतर मंगळवार काहीतरी दिवस होता, त्या दिवशी आम्ही तिचा तेरवीचा जो बी कार्यक्रम जो बी आमच्या परीनं जमला तेवढा कार्यक्रम केला. महिनबाईसुद्धा त्या कार्यक्रमामध्ये होत्या त्या पिरियडमध्ये. आणि शेवटी जे काय वाचले होते पैसे 500 रुपये त्या मुलगा होता लहानच्या मुलाच्या हातात देऊन टाकले. म्हणून बाबांना सेवक, फक्त सेवक म्हणजे सेवा करणारा. आता पहा, त्या दिवशी माझ्यावर बी सुद्धा एक बीतली, काही माझे कर्म चांगले असेल, कर्म चांगले होते म्हणून. आता रात्रीची वेळ होती, मी मंगळवार बाजार केला, सर्व काही झालं, घरी गेलो, जेवण केलं. 2 वाजताची वेळ, एकाएकी छाती भरून आली, एकाएकी श्वास घ्यायला तकलीफ चालू झाली. मला वाटलं ॲसिडिटी वगैरे जेवणाच्या चढ उतार प्रकार होऊ शकते. उठलो, बाथरूमला गेलो, पाणी गरम केलं, मीठ टाकून पाणी पिलं, पण ते कमी व्हायचं नावच घेत नव्हतं. मग शेवटी घरचे लोक पियुषला आवाज दिला, पियुष म्हणलं असे असे प्रॉब्लेम आहे. मुलगा उठला, घरवाली उठली, लगेच गाडी काढली, मेवमध्ये गेलो. मेवमध्ये मग गेल्याबरोबर लगेच ॲडमिट केलं, ECG वगैरे काढली. डॉक्टर म्हणे एन्जिओग्राफी करावी लागते म्हणे, मायनर अटॅक म्हणून काहीतरी त्यांना ते बोलत होते, पण मला काही मी विचारत होतो, मला सांगायला कोणी तयार नाही, काय झालं काय नाही, डॉक्टर काय सांगत आहे, पण मला कोणी सांगायला तयार नाही. शेवटी जवाई आली, मुलगी आली. पहा आता त्या पिरियडमध्ये म्हणते ना, किती काही वाद असो काही असो, पण कुटुंब कुटुंबासाठीच धावते. त्या दिवशी पहा सक्का भाऊ माझ्या बाजूला असून टांगलेजीला फोन केला. आता टांगलेजी आले धावत, ते सुद्धा सोबतच होते. दुसऱ्या दिवशी जवाई, आम्ही इकडे भवानी दवाखान्यामध्ये आणणार होतो, पण जवायचं म्हणणं पडलं का नाही म्हणे, त्यांचा मित्र कोणतरी डॉक्टर आहे तिथे, आपण तिथं नेऊ म्हणे प्लेटिना. आता जवाई म्हणल्यानंतर त्यांचा बी शब्दाचा मान ठेवावा लागला. प्लेटिनामध्ये गेलो, एन्जिओग्राफी वगैरे काढली. मी भगवंताला हेच आराधना करत होतो, हेच विनंती करत होतो का भगवंता माझा रिपोर्ट नॉर्मल निघू द्या. शेवटी तेच झालं, रिपोर्ट नॉर्मल निघाला. डॉक्टर म्हणे तुमचा रिपोर्ट चांगला आहे, फक्त एका नसचा प्रॉब्लेम आहे, 2-3 महिन्याची दवाई घेतली ते येऊन जाते. म्हणून अशा पिरियडमध्ये आपले सख्खे भाऊ म्हणा बन कोणी धावत नाही. जो आपल्यासाठी धावणारा जो सेवक असते तो आपल्यासाठी एक भगवान असते त्या टाईममध्ये. म्हणून एक काहीतरी माझे कर्म चांगले असेल, मी अनेक म्हणजे होतो, तरी मी कर्म आपली जे सेवा करायची ती मी अनेक परिबी आपल्या वस्तीतले लोक जे जेवढी माझ्या त्यांना बनते. आज विजयभाऊ फाळे आहेत, त्यांचा भाऊ इलेक्ट्रिक लावता लावता करंट लागला होता, गाडी इथं होती रोडवर, त्याला खांद्यावर टाकून आणला होता रोडपर्यंत वस्तीतून. त्या पिरियडमध्ये गाडी घरपर्यंत जात नाही होती, तर त्याला खांद्यावर टाकून रोडपर्यंत आणला होता ॲटोपर्यंत. असे असे काहीतरी कर्म चांगले असन बाबा, म्हणून मला काहीच झालं नाही. आणि डॉक्टरने सांगितलं चिंता करा नाही, काहीच झालं नाही तुम्हाला, टेन्शन घ्यायचं नाही, नॉर्मल आहे म्हणजे सर्व काही. हे भगवंताची कृपा आहे. मी त्या भगवंताचे उपकार तर कधी जन्मजन्म फेडू शकत नाही. आणि अशीच बाबा माझ्या जिथपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तिथपर्यंत जे माझ्याच्यानं सेवा घडेल तेवढी माझ्याकडून सेवा घडू द्या बाबा, एवढंच मी तुम्हाला तुमच्या चरणी विनंती करतो. काही माझ्या 5 मिनटं वेळ झाला आणि काही माझ्या बोलण्या चालण्यामध्ये काही चुकलो बोललो बाबा, याची मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महानत्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, मातोश्री वाराणसीला क्षमा मागतो, आजच्या बैठकीचे सेवक सेविकींना बालगोपाल यांचा क्षमा मागतो. 5 मिनटं बाबा वेळ झाले त्याच्याबद्दल मी भगवंताची सुद्धा क्षमा मागतो. एवढेच बोलून मी आपले 2 शब्द समाप्त करतो. आजची बैठक समाप्त झाली अशी जाहीर करतो. घरमालक जोत लावतील आणि आपण सगळे मिळून संध्याकाळची प्रार्थना करू. सर्वांना.